अरे कुठं उलातला होतास? तुला काय अक्कल बिकल हाय का नाही?
अरे वाघानो, सकाळ सकाळी येणं केलंय.
अरे कशाचा वाघ आणि कशाचं काय, तू तर आम्हाला शिर केलं.
साहेब, मी सांगतो साहेब, दारूच तोट्यापेक्षा फायदा लय.
काय म्हणत होते होते दोघं?
अगा घरी गेल्या दारू पिऊन बायको पशी वाघासारखा व्हायचो आत.
काय घातली मापासून आणि संगीला पाणी भरती राहणं मी भाग बी पाडले काय ती.
वैसा नहीं रे बंड्या, इधर अपना पहलवान बैठा है ना, उस वजह से.
गावातली सगळे पोरं तुला चिडवत असतात, मला नाही आवडत.
रोजची शाळेतली हिरवळ बघायची सवय झाली, त्यामुळे करमत नाही.
हिरवळ मध्ये खायला गोड लागतं का?
तू गप रे गोब्या, तुझे तू खाय गप.
अरे नाही रे, चांगलं पोळ्याचं जेवण केलं होतं, जेवण बसलं होतं आणि अचानक काय हुक्की आली, म्हटलं हागून येतो.
काके, तो जेवणात चटणी तर लय टाकली नव्हती ना?
गावाला बायकोला जसा फसवायचा असेल तसा या म्हाद्याला जाऊ नकस.
राम्या, आक्या, तुम्ही लागा कामाला, बाकीच काय होतंय ते मी बघतो.
आमचं गाव भारी पण सतरा कारभारी.